पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील नगरपरिषदांना नमो उद्यान योजनेअंतर्गत मोठा विकास निधी देण्यात आला आहे. या अंतर्गत जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड नगरपरिषदांना प्रत्येकी 1 कोटी रुपये निधी जाहीर करण्यात आला आहे. ही घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली असून या निधीच्या माध्यमातून तालुक्यातील शहराच्या सौंदर्यात भर पडणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. याआधीही जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड पालिकांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीतून शहरातील भुयारी गटार योजना, रस्ते, गटार बांधकाम तसेच विविध समाजांसाठी सांस्कृतिक हॉल उभारणी यासह विविध विकास कामांना गती देण्यात आली आहे. त्यामुळे तीनही शहरांचा चेहरामोहरा बदलत आहे. आता पुन्हा प्रत्येकी 1 कोटीचा निधी मिळाल्यामुळे या तीन नगरपरिषदांच्या विकास कामांना आणखी चालना मिळणार आहे. या निधीतून जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड या तिन्ही शहरांचा विकास मोठ्या प्रमाणावर साधला जाणार आहे. राज्य सरकारकडून सातत्याने निधी मिळत असल्यामुळे स्थानिक पातळीवर अनेक अपूर्ण कामं पूर्ण होणार आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सरकारच्या सकारात्मक भूमिकेमुळे शिरोळ तालुक्याचा विकास वेगानं होत असल्याचं सांगून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले आहेत. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.